नमस्कार मित्रांनो आजच्या कथेचे नाव आहे आनंदी शेतकरी आनंद नावाचा एक शेतकरी होता तो खूप कष्ट करीत असे त्याचे काम म्हणजे एका गावाहून दुसऱ्या गावाला पायी जाणव तिथून बी बियाणे आणून विकणे आणि त्यातीलच बियाणे आपल्याही शेतात पेरणे ते बियाणे आणायला जाताना तो कायम दोन पोती घेऊन जात असे त्यातील एका पोत्याला छिद्र होत पण तरीही तो दोन्ही पोती भरून धान्य घे आणि गावी येत असे घरी पोचे छिद्र असलेलं पोत बरस रिकामा होत असे ते पाहून शेतकऱ्याचा मुलगा आपल्या वडिलांना म्हणाला तुम्ही हे फाटक पोत का नेता त्यामुळे आपलं नुकसान होत आहे त्यावर शेतकरी म्हणाल हे मुला असं नाही असं केल्यानं माझं नुकसान होण्याऐवजी खूप फायदा झाला आहे या छिद्रावाल्या पोत्यात मी शेतातल्या धान्याचं बियाणं भरतच नाही त्यात मी भरतो. ज्या रस्त्याच्या कडेने मी जातो त्या रस्त्याच्या कडेला पोटातले बियाणे सांडत जात तिथे पाऊस पडल्याने हे बियाणे जमिनीत दुरुस्त त्याची झाडं येतात आता त्या रस्त्याच्या कडेला अनेक लहान मोठी झाडं तयार झाली आहेत त्यांना छान सुगंधी फुलं निरनिराळी फळ लागली आहेत काही झाड विशाल झाली आहेत त्यामुळे येता जाताना त्या झाडांची सावली मिळते फुलांचा सुगंध आणि खायला फळे यामुळे थकवा येत नाही आणि माझा प्रवास सुकर होतो माझ्याप्रमाणे तिथल्या इतर वाट सरून त्याचा फायदा होतो त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मलाही समाधान मिळेल बाळा त्या छिद्रावाल्या पोत्याने मला इतका आनंद दिलाय मग ते पोतं मी का टाकून देऊ तात्पर्य असं की कुठल्याही वस्तूचा काही ना काही उपयोग होतोच आपल्या अवतीभोवती असे बरेच लोक असतात त्यांच्यात कुणी हुशार कुणी मंद मुके बहिरे अंध अशा अनेक प्रकारचे लोक असतात पण तरी त्यांना कधीच दूर सारू नको कारण प्रत्येकाच्या अंगात काही ना काही चांगले गुण असतात आपण तेच पाहायचे असतात त्याचा आपल्याला फायदाच होतो मित्रांनो आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून कळवा गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या ला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद